मला फक्त ना तिथं सपोर्ट द्या. मग या वाल्याच्या आणि धन्याच्या आईला कसा उबाठानं हॉर्स लावतो बघा. एवढं व्हायरल करा, एवढं व्हायरल करा, कारण मी एक तासानंतर राहील नाही राहील तर ते फक्त सगळ्यांना माहिती आहे. बघा मित्रांनो, Delhi N C R, Delhi N C R, Delhi south मधला कुठला तर व्हिडिओ आहे हा, पण मी आहे एकदम टॉपच्या ह्याला फ्लोअरला. आणि एवढं जर गव्हर्मेंट माझं जर हे घेत नसेल गांभीर्य, तर मित्रांनो या ठिकाणाहून एक जसं आपण शोले पिक्चर बघितला होता त्यासारखंच मी करणार आहे. म्हणजे शोले पिक्चरमध्ये तो ॲक्टिंग करत होता, पण मी खरंच करणार आहे मित्रांनो. तर एक ते अर्धा ते एक तास, तसं मी दोन तासही माझं सगळं साहित्य आणलेलं आहे दाखवतो, पण मला फेसबुक लाईव्ह घेता येत नाही अजूनही. हा व्हिडिओ सगळ्यांना हे करा आणि दिल्लीच्या प्रशासनाला किंवा इथं सांगा माझा जीव वाचवायला, नाही वाचवला तर आजच्या दिवसभरात कासलेचा एन्काउंटर कासलेने स्वतःच केला. ही बातमी सगळ्यांना देऊन टाका. ला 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 ए, कराड. नीचे मैं आ रहा हूँ, आ रहा हूँ, देखना है, देखना है, रुक, नीचे आ रहा हूँ, बोलो ना, इधर से आएगा. हाँ देख, देखना है तो देख ले, नीचे आ रहा हूँ ना, चल. अरे आ रहा हूँ, आ रहा हूँ, इंस्पेक्टर हूँ क्राइम ब्रांच, नहीं आया ना, चल नीचे आ रहा हूँ, चल. हाँ चल आजा, पहले नीचे हो, चल आ रहा हूँ नीचे, तू चल, मैं मेरे को आने देना. मित्रांनो कार्यक्रम तर वाजवायचं ठरलंय, पण जर माझा कार्यक्रम जर झाला नशेमध्ये तर कारणीभूत कोण आहे माहिती आहे ना आपल्याला, निखिल गुप्ता. आणि आता दुसरे एक आलेत बघा, गर्जे काय ते डॉक्टर निखिल का गर्जे काहीतरी आहेत, मला कमेंट केली त्यांनी गर्जेंनी, मेलेला बरा तू म्हणून, असाही राहून या जगाला म्हणलं त्या गर्जेच्या आईला ना उभट्याने असा हॉर्स लावतो. हा एवढे मला सपोर्ट करत होते. माझा समाज सर्च मारला का तुम्ही कुठल्या समाज? अहो पण मी आम्ही कुठं होतो, आता आलो ओबीसी मध्ये, पहिले आम्ही ओपन होतो. कुठल्या समाजाचं आमचं देणं घेणं नाही महाराष्ट्रात, आम्ही आहे मूळचे साऊथचे रेड्डी, ठीक आहे असू द्या. पण तरी पण मी आल्यानंतर ना मला फक्त ना फक्त मला त्रास देणाऱ्या जनतेसाठी आता एक जण आलता आणि एकाने कमेंट केली, हा मी कुठं चुकलं का हो? माझे मित्र घुले बिले घुगे, हा यांच्या आईचा आता बोललो असतो, पण बघा मी त्यांना महाराष्ट्रात नाही बीड जिल्ह्यात मी पाहिजे यांना, यांच्या आईला ना असा हॉर्स लावतो बघा तुम्ही, व्हिडिओ व्हायरल करा, गुन्हा दाखल करा, काय करायचं करा, हा बघू. आणि मला कुठल्या समाजाचीही गरज नाही, एकटा खंबीर आहे. आज जर जिवंत राहिलो ना तर ह्या एकाने कमेंट केली ना त्या गर्जेनी, राहुल गर्जे डॉक्टर, डॉक्टर तुझी लायकी आहे का डॉक्टर तुझ्या आई चापू. राम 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 मरा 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 मरा. अरे आता तर कुठं नाईन्टी घेतली, राम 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 मरा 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 पडू शकतो. राम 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 मरा मरा मरा. बापरे, असलं मरण असतं का हो कुठं? नको रे बाबा, परत येतो. राम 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 मरा मरा मरा. पिक्चर मधला डायलॉग आठवला मला ते गाणं, म्हणून ते मी असं पाठवतोय. चला मित्रांनो, पण येणार आहे मी इथं, परत येणार आहे फिरून फिरून फिरून. तुम्हाला दिल्लीची मेट्रो बघायची, पाठवा कोणाला पाठवायचं असेल तर वाचवायचं. दिल्लीला मी पकडून न्या म्हणावं. हां नाही, यांचा गेम वाजवणारच आहे मी, आज नाही तर नाही कोणतरी वाजवल. प्रत्येकाला नव्याण्णव गुन्हे भरले ना देव ही असते.